मूर्तिजापूर ते दर्यापूर मार्गाचे नूतनीकरणाचे शेवटच्या टप्प्यात काम करण्यात आले. मात्र आवश्यक वर्दळीच्या ठिकाणी गतिरोधक न उभारल्यामुळे गंभीर स्वरूपाचे अपघात होऊन कित्येकांना प्राणास मुकावे लागले, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले. अशा घटना अत्यंत गंभीर स्वरूपाच्या असल्याने अपघात प्रवणस्थळी त्वरित गतिरोधक लावण्यासाठी मूर्तिजापूर तालुका वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संजय नाईक आणि पदाधिकाऱ्यांनी गेल्या 18 डिसेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचा रोखठोक इशारा निवेदनाद्वारे दिला होता. या राज्याचे बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाच्या प्रतिलिपी सादर करण्यात आल्या होत्या. मूर्तिजापूर ते दर्यापूर मार्गाचे नव्याने काम केले असले तरी हे काम करताना अपघात प्रवणस्थळी अर्थात नाका नंबर 7, त्यानंतर विदर्भातील प्रसिद्ध संत पुंडलिक महाराज मंदिर प्रवेशद्वार ठिकाणी, मार्गाच्या लगत असलेल्या शाळांजवळ तसेच बहुतांश जागेंवर गतिरोधक लावण्याची नितांत गरज होती. गेल्या 2-2.5 महिन्यात 5-6 अपघात झाले आहेत. या निवेदनाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन एका महिन्यात मागणीनुसार गतिरोधक लावले. गतिरोधक उभारल्याने स्थानिक नागरिकांनी सुटकेचा श्वास टाकला असल्याची प्रतिक्रिया विदर्भ न्यूजशी बोलताना यावेळी दिली.
मार्फत ह्या झालेला आहे. पण या रोड चालू असताना जो या मूर्तिजापूर नाका आहे आमचा, शिरसो नाका, तरी पुंडलिक नगर म्हणजे आमच्या विदर्भाचं दैवत आणि एक कॉन्व्हेंट, एक महाविद्यालय असे आणि एक दाट वस्तीचा एरिया आहे. PWDनं कधी काही अतिक्रमण टाकले नव्हते. आम्ही भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं PWDला निवेदन देऊन का बा एक दिवस अगोदर ॲक्शन झाला होता. साहेबाला सांगितलं, वानकर साहेबाला, का बा गतिरोधकची खूप आवश्यकता आहे. जर अति गतिरोध झाले नाही तर ते अनेक जीव जाऊ शकतात आणि याच्यापूर्वी पण जीव गेले. मग आम्ही निवेदनाचा इशारा, आंदोलनाचा इशारा दिला आणि कमसे कम त्याला पण 1-1.5 महिना झाला. 1-1.5 महिना आम्ही पाठपुरावा केला. पालकमंत्री, जिल्हाधिकारी साहेब, ADO साहेब यांनी सर्वांना मिळून आज आमच्या निवेदनाला PWDना न्याय दिला आणि गतिरोधक पूर्ण केलं.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.